नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आत्ता तुम्ही पाहिलं असेल, महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे राज्य शासनाच्या कार्यकारी अभियंता, सार्वजनिक सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे PWD Panvel यांच्या दालनाच्या समोर उभा आहे, म्हणजे कार्यालय. मी कॅमेरामॅनला जरा सांगेल की थोडंसं गोल दाखवायला कॅमेरा. आता बाजूला काम चालू आहे PWD डिपार्टमेंटचं, त्याच्यामुळे या ठिकाणी आता हे कंटेनर्स ठेवलेलं आहे. मात्र तुमच्या माहितीसाठी सांगतो की इकडे काम चालू आहे आणि आता इकडे कंटेनर नवीन भागामध्ये सुरू आहे काम आणि इथे कंटेनर ठेवलेले आहे. अधिकारी लोक सर्व इथेच बसतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्ता मी कॅमेराला सांगेल का वेळ दाखवायला, 10:45 झालेले आहेत. 9:30चं रिपोर्टिंग आहे या अधिकाऱ्यांचं, पण एकही क्लर्क आणि कोणताही अधिकारी, कर्मचारी शिपाई व्यतिरिक्त या ठिकाणी उपस्थित नाही आहे. साफसफाई आत्ता 10:30ला सुरू झालेली आहे. इथं बघू शकतात, इंजिनियर रुपाली पाटील, कार्यकारी अभियंता MSA 1 यांचं हे दालन आहे आणि कोणीही अधिकारी किंवा कोणताही कर्मचारी, जबाबदार कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही आहे. म्हणजे सायन पनवेल हायवेवर जर कोणता त्रास असेल नागरिकांना किंवा आम्हा पत्रकारांना जर विचारणा करायची असेल तर आम्ही एक्झॅक्टली करायची तरी कोणाला, प्रश्न विचारायचे कोणाला? जर 9:30चा शासकीय नियमाप्रमाणे 9:30 वाजता ह्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना ऑफिसमध्ये उपस्थित राहायचं असेल, राहणं बंधनकारक आहे, कारण की 5 आठवड्यांचा, आता 5 दिवसांचा आठवडा केलेला आहे. 7 दिवसांचा आठवड्याच्या व्यतिरिक्त 5 दिवसांचा आठवडा केलेला आहे, तरीसुद्धा 9:30 वाजता हे अधिकारी कर्मचारी, जे जबाबदार अधिकारी कर्मचारी आहेत, ते उपस्थित नसतात, उपलब्ध नसतात. त्यामुळे सायन पनवेल महामार्गावर जर कोणत्याही प्रकारचा त्रास असेल तर नागरिकांनी, पत्रकारांनी किंवा जे बुद्धिजीवी लोक आहेत, जे प्रश्न उपस्थित करतात, त्यांनी दाद मागायची तरी कोणाकडे, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांवर अपेक्षित कार्यवाही, जी कार्यालयीन कारवाई आहे, वेळेत उपस्थित न राहण्याची, सेवेत कसूर केल्याची, या संदर्भातली कारवाई होणं वरिष्ठाकडून अपेक्षित आहे. धन्यवाद.